नमस्कार मित्रांनो, आज आम्ही अळम्यांक जातोय.
मोडली बघ.
हो बघा, हो वेदांग आमचो डेलीचो. आणि काय या भाटासून आमी जातोय. आमची बाग ही बघा. आता तुमका काय दिसला की वाटेक जाऊन भेटतोय. आता हे बघा, आयज खूप पावस पडलो तर न्हंयचा उदक बघा कसं हालता. हे बघा.
तर मित्रांनो, हयसर आमकां कुट्टा अळम्या भेटलेला आसा. ह्या बघा, आमकां हयसर कुट्टा अळम्या भेटलेला आसा. फुलांचा पण जाम पडला.
हे बघा, आणखी एक तुमका दाखवतोय.
ह्या बघा, आणखी एक तुम्ही बघू शकता. हेंका कुट्टाळी अळमी म्हणतात. म्हणजे हयसर अजून येतली अळमी, कारण असे जे जमनीक येतात बघा ते एका खूप येतात. ह्या न्हंयक हे बघा, ते तुम्ही बघूंक शकतात पाणी कितक्या वाढला आता.
<laughs>
ही बघा हयसर बाग आहे, तिथे माड ते बघा केलद्यांनी आडसडा खाल्ली.
केळद्यानी वापस खाल्ली.
मित्रांनो, ह्या बघा, ह्या आडसड खाल्ला.
आता जाऊन भेटतो. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या शेतात पोचलोय. हे बघा,
कुठला कॅमेरा ओपन कर.
पूर्वज हांगासर शेत करीत आसले, पण आमी आता फुडल्या वर्सा करपाचा चिंतला, पूण काय योग येईना ना. आता हे बघा, असे वयर जातोय.
तर मित्रांनो, इतक्या सगळ्या ह्या जंगल फिरान आमकां ही बघा आता हयसर अळमी भेटलेली आसा.
अळमी दिसली लास्ट.
ती बघा, ती खूप
फिरतले काही तुझ्या खया कोणाची
छोटी छोटी आसात.
सगळी दाखव, सगळी दाखव.
तुम्ही बघूंक शकता. ती बघा, ही अशी,
आडोबत धरून बाग.
ही बघा,
अशी गावान अळमी येतात.
ही अशी बघा, ही गावात अळमी येतात. ही बघा, ही
ती शहरातल्या मनशांक मजा माहिती ना.
हे बघा,
आम्ही गावान गावची म्हणून आमकां आता वायट कळटाना.
तुम्ही बघूंक शकतात कशी येतात ती अळमी.
आणि आमकां दोन मेळ्ळी मोठी, पूण ती दुसऱ्या जातीची.
आणि ही बघा मगाशी गावली ती, पण ती दुसऱ्या जातीची. तुमका हे बघा, हे बघा तुम्ही कसे पाना पाना हे बघ, मातयेतसून ही अशी रुजान येतात. ही जी आसा ती देवान दिलेली भेट असता, निसर्गासून येतात, कारण ही कोण अशी तयार करूंक शकना. जरी ही विकत जरी भेटली ती दुसरी असतात. आणि ही बघा येतात ती आमच्या निसर्ग देवतेन दिलेली असतात. हे तुम्ही बघूंक शकता.
काही म्हणा, पण आता आम्ही या जंगल आता फिरलो. हे बघा थंयसर सुद्धा येतली बघा, कारण तो तिजोच ह्याच बागेचो पार्ट असा.
पाया कोणा चिरडतलं अशी अशी चिरडलं.
पाया कोणाची
मित्रांनो हयसर नाही चिड्डून ह्या बघा, ह्या तुम्ही बघून शकता, या अळमे असा.
मोठ्या
बघूच चढेल आधी.
हे बघा पाय घालतो थंय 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 इल्लेली असा.
रे.
दिसतोय दाखवा.
हे बघा पावसामुळे थेंबे पडतात आणि सरळ त्या कॅमेराचेर येऊन पडतात, त्याच्यामुळे ब्लर जाता. आता आम्ही ही तुमका फाल्यां काडटाना व्हिडिओ दाखयतोय, तोपर्यंत आता बाय बाय. आता आम्ही घराक जाते, घराकडे सांगतो आमकां भेटली, कोण विश्वास ठेवचो ना म्हणून अशी व्हिडिओ तेंका पण दाखयतोय आणि नंतर फाल्यां आमी काडटाना तुमकां व्हिडिओ दाखयतोय.